नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मालिकेचे नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. सारंग आपले काम आवरून वरच्या मजल्यावर येतो तेव्हा सावलीला एक मोठी बातमी समजलेली असते. ती लगेच सारंगकडे जाते आणि त्याला विचारते, सारंग सर, मी जे ऐकलं ते खरं आहे का? सारंग तिला विचारतो, काय ऐकलंस तू सावली? तेव्हा ती म्हणते, जग्गू आजी तुमचे दुसरे लग्न लावून देणार आहे असे मी ऐकले. सारंग तिला हसत म्हणतो, हो तू ऐकलं ते बरोबर आहे. आता जग्गू आजीच्या विरोधात कोण जाणार? हे ऐकून सावलीच्या डोळ्यात पाणी येते. ती म्हणते, तुम्ही सुद्धा आता जग्गू आजीचे ऐकणार? सारंग जोरात हसू लागतो आणि म्हणतो, अगं सावली, मी मस्करी करत होतो. सावली म्हणते, तुम्ही जरी मस्करी करत असलात तरी जग्गू आजीचा स्वभाव तुम्हाला माहीत आहे ना, त्या काही ऐकणार नाहीत. सारंग तिला जवळ घेऊन म्हणतो, सावली असं काय करतेस, आपलं लग्न झालं आहे आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे. तो तिचे डोळे पुसतो आणि तिला मिठी मारतो. तो म्हणतो की जगातील कोणतीही ताकद आपल्याला वेगळे करू शकत नाही. हे ऐकून सावलीला आनंद होतो आणि ती सुद्धा त्याला मिठी मारते. इकडे सारंग आपल्या आईवडिलांच्या म्हणजे चंद्रकांतराव आणि तिलोत्तमाच्या खोलीत जातो आणि लग्नाचा विषय काढतो. तो म्हणतो, आई, जग्गू आजीने लग्नाचा विषय काढला, मुलगी बघण्याचा विषय काढला, या सगळ्यांबद्दल तुला काही चिंता वाटत नाहीये का? तिलोत्तमा म्हणते, मला आजीने सांगितले आहे, पण आपण यावर काहीतरी मार्ग काढू. ती सारंगला सांगते की हे प्रकरण खूप गंभीर आहे, कारण आजीला त्यांच्या लग्नाबद्दल काहीच माहीत नाही. ती म्हणते, सारंग, लग्न ही काही मस्करी नाही, पण तू काळजी करू नकोस, मला तुझी आणि नात्याची भावना कळते, आपण यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढू. सारंग म्हणतो, आपण मार्ग शोधत बसण्यापेक्षा थेट जग्गू आजीला सांगूया ना की माझं लग्न झालं आहे. तिलोत्तमा त्याला विचारते, काय बोलतोय सारंग? चंद्रकांतराव त्याला समजावून सांगतात की हे बोलणे सोपे आहे पण करणे खूप कठीण आहे. आजीची प्रतिक्रिया काय असेल याचा काही अंदाज लावता येणार नाही. ते म्हणतात की जग्गू आजीचे असे मत आहे की गावाकडून शहरात येणारी माणसे बदलतात आणि गावाकडील लोकांचा फक्त वापर करतात. तिलोत्तमा म्हणते की जग्गू आजीने त्यांच्यावर खूप उपकार केले आहेत आणि ते आपण विसरता कामा नये. सारंग विचारतो, मग काय करायचं? मुली बघण्याचा कार्यक्रम करायचा का? त्या मुलीचा आणि तिच्या वडिलांचा कोणी विचार करणार का? आणि आज रात्री तो आजीला सर्व सांगणारच असे म्हणून तो रागाने निघून जातो. इकडे अमृता आणि सावली स्वयंपाकघरात जग्गू आजीसाठी भाजी तयार करत असतात. ऐश्वर्या तिथे येते आणि सावलीला पाहून म्हणते, ही मूर्ख मुलगी इथे काय करते? अमृता सांगते की ती तिला मदत करत आहे. ऐश्वर्या विचार करते की ही मुलगी अमृताला मदत करू शकते, पण तिला नाही आणि तिला या कामाचा त्रास होतोय. ती ठरवते की ती सावलीला जग्गू आजीसमोर आणूनच राहील. दुसरीकडे सोहम आणि बबलूने तारासाठी आउट हाऊसमध्ये TV आणला आहे. सोहम ताराला म्हणतो की ती 4-5 दिवस TV न बघता राहू शकत नाही का? तारा विचारते, ती जगबुडी आजी कधी जाणार आहे? जोपर्यंत ती जात नाही तोपर्यंत मी या सावलीसोबत दिवसभर गप्पा मारत बसू का? बबलू तिला ऐश्वर्याला साफसफाई मदत करायला सांगतो. तारा त्याला म्हणते, मी तारावहिनी आहे आणि मी अशी छोटी मोठी कामं करत नाही. सोहम तिला समजावतो की घरातील कामे छोटी नसतात. दरम्यान ऐश्वर्या पुन्हा स्वयंपाकघरात येते. सावली घाबरते आणि तिला विचारते की तिला काही हवे आहे का? ऐश्वर्या म्हणते, मला काही नको, तू तुझे काम कर. ती टेबलवर बसून विचार करते की या जगबुडीमुळे तिला काम करावे लागत आहे, तिला काहीतरी करायचे आहे. ती पायात चमक आल्याचे नाटक करते. सावली तिला विचारते, काय झाले ऐश्वर्या वहिनी? ऐश्वर्या, माझ्या पायात चमक आली आहे, माझ्या खोलीतून स्प्रे घेऊन ये. सावली म्हणते की बाहेर जग्गू आजी असतील. ऐश्वर्या खोटे सांगते की त्या बाहेर गेल्या आहेत. सावली घाबरतच बाहेर जाते. ऐश्वर्याचा कट यशस्वी झाला आहे. ती विचार करते की आता ही मूर्ख मुलगी खोलीत जाईल आणि त्याचवेळी जग्गू आजी तिला बघतील. हॉलमध्ये चंद्रकांत, तिलोत्तमा, सोहम, बबलू सगळे बसलेले असतात. जग्गू आजी आपल्या कोकणातील नातेवाईकांशी फोनवर बोलत असते. त्याचवेळी सावली चोर पावलांनी तिथून जाण्याचा प्रयत्न करते. जग्गू आजी फोन ठेवते आणि सावलीला बघते. ती जोरात ओरडते, थांब पटकन. सावली म्हणते, जग्गू आजी. तिला विचारते, कोण ग तू आणि या घरात काय करतेस? मी तुला याआधी कधीच पाहिले नाही. सगळ्यांना धक्का बसतो. सावली सगळ्यांकडे बघू लागते, पण कोणीच काही बोलत नाही. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, आजी ही घरकाम करणारी मुलगी आहे, 2 दिवस सुट्टीवर गेली होती, आज आली. सावलीला किचनमध्ये घेऊन जायला लागते, पण जग्गू आजी तिला थांबवते. जग्गू आजी म्हणते, 2 सुना घरात असताना घरकामवाल्यांची काय गरज आहे? तेलू, हे काय चाललं आहे? ती म्हणते की घरातल्या सुनांनी काम केले तरच घरात लक्ष्मी टिकून राहते. ती सावलीला विचारते, तुझं नाव काय? सावली घाबरतच म्हणते, माझं नाव सावली. जग्गू आजी म्हणते, तुझं नाव खूप सुंदर आहे, पण आता या घरात तुझी गरज नाही, तू तुझ्या घरी जा. तिलोत्तमा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण जग्गू आजी सावलीला म्हणते, बाळा तू तुझ्या घरी जा, जपून जा, मनाला वाईट वाटून घेऊ नकोस. सावली खाली मान घालून जायला लागते. त्याचवेळी सारंग समोरून येतो आणि सावलीचा हात धरून तिला थांबवतो. जग्गू आजीला मोठा धक्का बसतो. ती म्हणते, रंग्या हे काय करतोयस तू? सावली आणि सारंग जग्गू आजीसमोर एकत्र उभे राहतात. सारंग म्हणतो, आजी ही मोलकरीण नाही. जग्गू आजी विचारते, मग? सारंग म्हणतो, ही माझी बायको आहे.
हे ऐकून जग्गू आजी अवाक होते. ती रागाने ऐश्वर्याकडे बघते आणि तिचा कान पकडते. ती म्हणते, तुला लाज वाटत नाही? घरच्या सुनेला मोलकरीण म्हणते. सोहम पुढे येतो आणि म्हणतो, आजी म्हणजे तुला सारंग आणि सावलीच्या लग्नाबद्दल काहीच अडचण नाहीये? जग्गू आजी रागाने सोहमकडे बघते आणि म्हणते, मेल्या सोम्या, तुला काय वाटतं, मला काय वाटतं हे तुला माहीत आहे का? ती म्हणते, गावाकडच्या माणसाला लग्नाबद्दल सांगितले काय आणि नाही सांगितले काय, काय फरक पडत तो? आता सगळं तुमच्या हातात आहे. मी तुमच्या नात्यातील आजी नाही, मग तुम्ही मला लग्नाचे आमंत्रण कसे देणार? ती म्हणते की चंद्रकांतने जर सांगायचे ठरवले असते तर तो सांगू शकला असता, पण त्यांनी लपवायचे ठरवले. तुम्ही आता मोठी माणसे झाला आहात. मी तर फक्त गावाकडे माझ्या मुलांसाठी प्रार्थना करत होते. ती म्हणते की गावाकडे कोणी आपल्यासाठी काळजी करतं, रडतं, पण इकडे तुम्ही मनाने सगळे काही केले. ती म्हणते की तिला माहिती आहे की सारंग कधीच चुकीचे काम करणार नाही. तिला वाटत होते की त्याला अशी बायको मिळावी जी त्याला जीव लावेल आणि प्रत्येक कठीण प्रसंगी त्याच्यासोबत खंबीरपणे उभी राहील. जग्गू आजी डोळे पुसत म्हणते की तुम्ही पैशाने मोठे झाला आहात आणि पैशापुढे रक्ताची नातीही तुच्छ असतात, हे आज सिद्ध झाले आहे. ती ठरवते की ती आता आपल्या गावी परत जाणार. ती म्हणते, मी मोठ्या विश्वासाने इथे आले होते, पण इथे सगळे काही उलट झाले. आता या घरात माझा कोणताही अधिकार राहिला नाही. ती स्वतःशीच बोलते, जगदंबे चल आता तुझं सामान घे आणि निघ इथून. ती तिचे ओले डोळे पुसते आणि देवाकडे प्रार्थना करते, देवा माझ्या मुलांना सुखी ठेव, त्यांचे कल्याण कर. ती तिची बॅग घेण्यासाठी खोलीत जाते. ऐश्वर्या आनंदाने म्हणते, या मूर्ख मुलीमुळे एक काम चांगले झाले, ही जगबुडी अखेर या घरातून जाणार. तिलोत्तमाला राग येतो आणि ती ऐश्वर्याला म्हणते, तू कोणाबद्दल बोलतेस? आज आपण ज्या घरात उभे आहोत ते फक्त त्यांच्यामुळे आहे. त्यांच्याबद्दल आपल्या मनात एक फक्त कृतज्ञता आणि आदर आहे. नकळत का होईना आपण त्यांचे मन दुखावले आहे. ती चंद्रकांतरावांना म्हणते की त्यांनी आजीशी बोलावे आणि तिला समजावून सांगावे. ऐश्वर्या लगेच स्वारी म्हणते. दरम्यान जग्गू आजी तिच्या खोलीतून बॅग घेऊन बाहेर येते तेव्हा तिला सारंगचे शब्द आठवतात. आजी ही माझी बायको आहे. तिचा मोबाईल वाजतो आणि फोनवर एक माणूस तिला जमिनीबद्दल धमकावतो. ती रागाने फोन कट करते. तिलोत्तमा आणि चंद्रकांतराव तिथे येतात आणि तिची माफी मागतात. तिलोत्तमा म्हणते की सारंगचे लग्न कोणत्या परिस्थितीत झाले हे तिला माहीत नाही. जग्गू आजी म्हणते, मला काहीच ऐकायचे नाही, आता बस झालं. चंद्रकांतराव तिला म्हणतात, आत्या तू आमच्यावर रागावली आहेस का? जग्गू आजी चंद्रकांतरावांना म्हणते, मला राग नाही आला पण वाईट वाटले. चंद्या, मी तुला लहानाचे मोठे केले, तुझ्या या घराला माझे घर समजले आणि सगळ्यांना जीव लावला, पण तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवलीस, मला खूप वाईट वाटले. आता मला जाऊ दे. ती खाली मान घालून तिची बॅग घेऊन बाहेर येते. दारात सावली हात जोडून उभी असते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. ती जग्गू आजीला म्हणते, हे सर्व का घडले, कसे घडले आणि आमचे लग्न कोणत्या परिस्थितीत झाले हे जर तुम्ही एकदा ऐकून घेतले तर तुमचा राग शांत होईल. प्लीज एकदा आमचे ऐकून घ्या. ती म्हणते, तुम्ही आमचे ऐकल्यानंतर तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
जग्गू आजी म्हणते, ठीक आहे, लवकर सांग, मला पटले तर ठीक, नाहीतर मी या क्षणी बाहेर जाईन. सावली तयार होते आणि जग्गू आजीला त्यांच्या लग्नाची संपूर्ण कहाणी सांगते. सावलीची कथा ऐकून जग्गू आजीला समजते की सावलीच या घराची खरी गृहलक्ष्मी आहे. जग्गू आजी हे सत्य सगळ्यांसमोर आणते आणि ऐश्वर्याचा गर्व उतरते. ती ऐश्वर्याला घरची कामवाली बनवते आणि सावलीला तिचा सुनेचा मान हक्क मिळवून देते. सावलीला तिचा सन्मान परत कसा मिळतो हे पाहण्यासाठी या मालिकेच्या रोजच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.